Beed online Dnyanbhumi आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज सकाळी Beed शहरामधून सहा मित्र पांडळसिंगी देवदर्शनाला जात असताना कंटेनरच्या अपघातामध्ये गतप्राण झालेत. तर त्याच पार्श्वभूमीवर Beed जिल्हा रुग्णालयामध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळते आहे. तर आता Beed आणि पांडळसिंगी जे काही टोल नाका आहे तो पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी प्रचंड जनसामान्यांचा लोंढा गेला आहे आणि त्या ठिकाणी ती पूर्ण वाहतूक बंद झाली. नॅशनल हायवे बंद करण्यात आला आहे. त्यामुळं Beed पोलिसासह आता गेवराई पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
नाही, आम्हीच यांना घेऊन चाललो कारण आता यांच्या.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.